नमस्कार. अनुभूतीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त, मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि याकरिता आपण ओशो कार्ड्स आणि टी लीफची ही कार्ड्स वापरणार आहोत. या रीडिंगद्वारे आपण पाहणार आहोत तुमची आत्ताची ऊर्जा काय आहे आणि काही मार्गदर्शन त्यात असेल तर पाहणार आहोत. Celebration, Three of Cup, the Lover, Aloneness, Patience, Guidance, Possibility, Intensity, Adventure. Bottom of the deckचं card आहे एक्झिस्टन्स.
जिथे कुठे खूप राजकारण खेळलं गेलं किंवा तुम्हाला असं वाटत होतं की आता मला काहीच करता येत नाहीये. तुम्हाला एखाद्या ठिकाणी तुमची क्षमता असून तुम्हाला वाव मिळाला नाही, तुम्हाला असं दाबून ठेवलं गेलं, एका चौकोनात अडकवून ठेवावं त्याप्रमाणे काही स्थिती अशी निर्माण केली गेली की ज्यामुळे तुम्ही हतबल समजत होतात किंवा असे त्रासलेले होतात, खूप नकारात्मक होतात. ही तुमची खूप आधीची ऊर्जा असू शकते. त्यानंतर तुम्ही स्वतःचं अस्तित्व काय आहे हे ओळखलं आणि त्या एका अशा ऊर्जेमध्ये आलात जिथे तुम्ही ब्रह्मांडाशी जोडले गेले आहात आणि तुमचं सत्य तुम्ही स्वीकारलेलं आहे आणि तुम्ही जशा आहात तसेच सगळ्यांसमोर आहात आणि तसेच तुम्ही स्वतःही स्वतःला स्वीकारलेलं आहे. अशा सत्य आणि पवित्र अशा एका ऊर्जेमध्ये तुम्ही आहात. ही जी ऊर्जा तुमची आहे ती आत्तापर्यंतची तुमची ऊर्जा आहे आणि आता आपण ह्या रीडिंगमध्ये आजच्या दिवसभरात तुमची ऊर्जा कशी असणार आहे, एकंदरीत काय करणार आहात किंवा त्याबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला ही ऊर्जा म्हणजे काय की तुम्हाला तुमचं वेगळेपण कळलेलं आहे, तुम्ही कोण आहात हे कळलं आहे आणि ह्यामध्ये ब्रह्मांडाचं सहाय्य तुम्हाला किती आहे, त्याचे आशीर्वाद किती आहेत याची जाणीव तुम्हाला झालेली आहे. इथे ही व्यक्ती एकटी बसलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही एकटे जरी असलात तरी तुम्ही एकटे नाही आहात. इथे अलोननेसचं कार्ड सुद्धा आलेलं आहे आणि त्याच्या खाली इंटेन्सिटीचं हे कार्ड आहे. म्हणजे तुमचा जो एकटेपणा आहे तो फक्त ह्याकरिता आहे की तुम्ही त्या तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावं, ह्याकरिता काही काळापुरता, काही वेळेपुरता आलेला हा एकटेपणा आहे. पण आता तुमची जी ऊर्जा आहे आजच्या दिवसभरातली किंवा एकंदरीत या तुमची ऊर्जा पाहता तुम्ही आता सगळ्यांबरोबर गोष्टी शेअर करत आहात. तुमच्याकडे जे काही आहे ते इतरांना सांगत आहात.
इतरांना मार्गदर्शन करत आहात, कारण सेलिब्रेशनच्या कार्डच्या खाली गायडन्सचं कार्ड आहे. हे सांगतंय की तुम्ही तुमचा आनंद, तुमच्या थ्री ऑफ पेंटॅकल, इतरांबरोबर मिळून तुम्ही तुमचं काम करत आहात. त्यांना तुमच्याकडे जे काही आहे, ज्ञान म्हणा किंवा तुमचा आनंद द्विगुणित करण्याकरिता तुम्ही इतरांशी बोलत आहात, इतरांना सुद्धा तुमच्या कामात सहभागी करून घेत आहात. मार्गदर्शन करण्याचं काम तुम्ही करत आहात किंवा तुमचं मार्गदर्शन इतरांना महत्त्वाचं आहे अशी ऊर्जा इथे दिसत आहे. 3-3ची ऊर्जा आहे, म्हणजे ह्या तीन, हे जे 3-3चं पोर्टल येऊन गेलं 3 मार्चचं, तेव्हापासून तुम्ही पाहाल की तुमची जी आधी नकारात्मक ऊर्जा होती आणि खूप जे एक्झॉस्ट झालेले होतात तुम्ही, त्या तुमच्या स्थितीत चांगले बदल मार्चपासून झालेले आहेत. 3 मार्चपासून तुमच्यात मोठे बदल झालेत, तुम्ही आनंदी राहत आहात आणि तुमचं मार्गदर्शन जे तुम्ही करत आहात त्यात चांगली प्रगती होत आहे. तुम्ही इतरांबरोबर मिळून काम करायला सुरुवात केलेली आहे. द लव्हरचं हे कार्ड सांगतंय की तुम्हाला ब्रह्मांडाकडून सहाय्य मिळत आहे. तुम्हाला जे काही तुम्ही काम करत आहात त्यात खूप प्रेम मिळत आहे. तुम्ही प्रेम देत आहात इतरांना. आणि टू ऑफ वँड, तुम्ही जे नियोजन केलं होतं कामाचं, त्यात जे काही जिथे कुठे समर्पण भावनेमध्ये तुम्ही राहायला हवं, अहंकार सोडायला हवा, तिथे त्या गोष्टी तुम्ही केल्यामुळे आता तुम्हाला ब्रह्मांड सहाय्य करत आहे. कदाचित आधी तुम्ही बराचसा भार स्वतःवर घेत होतात, म्हणजे कुठेतरी अहंकार होता की मी करू शकतो, पण आता तुम्ही तो मी त्याला समर्पित केल्यामुळे ब्रह्मांड तुम्हाला मदत करत आहे.
एकट्याने जरी तुम्ही जात आहात पुढे, तरी हे एकटेपण तुम्हाला काही दिवसांकरिता किंवा काही महिन्यांकरिता असू शकतं. हे तुमचं काम जे आहे, तुमचं जे काही तुम्हाला लक्ष केंद्रित करून काम करायचं आहे, त्याकरिता हे एकटेपण तुम्हाला दिलेलं आहे. ते कार्य तुम्ही जेव्हा पूर्ण कराल तेव्हा तुम्ही पाहाल की तुम्ही अनेक लोकांबरोबर मिळून कार्य करत आहात. याकरिता तुम्हाला थोडासा धीर धरायला हवाय आणि तो आत्ता तुमच्याकडे आत्तासुद्धा तो धैर्य ते आहे, धीर धरण्याची ताकद तुमच्याकडे आहे आणि तेवढी परिपक्वता सुद्धा आहे. पण हे जोपर्यंत एकटेपण तुम्हाला असं वाटतंय, लोकांबरोबर मिळून जे काम व्हायला हवं त्यात अजून एकटेपण आहे असं जे वाटतंय, तिथे बदल होतील लवकरच. कदाचित जुलै महिन्यापासून चांगले बदल होतील. कारण जुलै इथे ह्या सगळ्या कार्ड्समध्ये सप्तरंग आहेत. ह्या कार्डमध्ये, ह्या कार्डमध्ये, ह्या कार्डमध्ये. म्हणजे हा जो एकटेपणा आहे, हा काळोख किंवा तुम्हाला जो असं वाटतंय की मी एकटाच फक्त प्रकाशाकडे जातोय, तर हा प्रकाश तुम्हाला सगळ्यांना द्यायचा आहे आणि याकरिता तुम्हाला साहस दाखवावं लागेल. तुमच्यात ज्या काही गोष्टी तुम्हाला बदल करायला हव्यात त्या धीराने, धीर ठेवून, स्वतःवर काम करून आणि साहस दाखवून ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आणि तुम्ही केलेलं साहस तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंद निर्माण करेल. ह्या तिन्ही कार्डमध्ये तुम्ही एके ठिकाणी लक्ष केंद्रित केलेलं आहे. तसा लक्ष तुमचा तुम्ही केंद्रित करून तुमचं जे काही काम तुम्हाला साध्य करून घ्यायचं आहे ते तुम्ही करा आणि त्यानंतर तुम्ही पाहाल की तुम्ही अनेक लोकांबरोबर तुमचं कार्य करत आहात, अनेकांकडून तुम्हाला भरपूर प्रेम मिळत आहे.
आता टी लीफद्वारे पाहूया काय सांगायचं. Dog barking, advice from friend. एखादी व्यक्ती तुम्हाला काहीतरी सांगत आहे, त्याच्या सांगण्याकडे तुम्ही लक्ष द्या. काय सांगताय म्हणजे ऐकायचं की नाही ते तुम्ही ठरवा, पण काय सांगतायत ह्यावर लक्ष द्या. Peacock, beware of great pride. इथे अहंकार, हे सुद्धा कार्ड अहंकार आणि हे सुद्धा कार्ड अहंकार. इथे तुम्हाला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की तुम्ही जे कार्य करताय त्यात तुम्हाला कुठेही अहंकाराची बाधा होणार नाही. त्याकरिता तुम्ही हे जे कार्य आहे ते ईश्वराच्या कृपेने होतंय हे सदैव लक्षात ठेवा. विंडचिम, पीस अँड हार्मनी. ह्या दोन गोष्टी तुम्ही जेव्हा लक्षात ठेवाल की काय आजूबाजूला चाललंय, काय तुम्हाला कोणी मार्गदर्शन करत आहे, तर तुम्ही ते करू शकता का, ते जे काही सांगतायत ते जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्यात तसे बदल आणा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कुठेतरी आपला अहंकार वाढतोय, तर त्यावेळी किंवा असं काही वाटायच्या आधीच तुम्ही वेळोवेळी स्वतःला हे समजवा की आपण जे काही करत आहोत ते ईश्वरी कृपेने करत आहोत, कारण आपलं हे कार्यसुद्धा ईश्वरी कृपेनेच होत आहे. हे 10 वेळा समजावलं स्वतःला की आपल्याला हा जो मोठा शत्रू आहे आपला अहंकार, त्यापासून आपला बचाव होऊ शकतो. आणि हे कार्ड पुढचं आलंय म्हणजे तुमचा तो बचाव तुम्ही करणार आहात. विंडचिमचं कार्ड सांगतंय की खूप आनंदी आणि समाधानी वातावरण तुम्हाला मिळेल. तुम्ही शांत असाल, मन शांत असेल आणि जे काही तुम्ही काम कराल त्यात तुम्हाला एक समाधान मिळेल. पुढचं कार्ड आलंय सन. म्हणजे सनचं कार्ड आलं म्हणजे तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्हाला यश मिळणार आहे हे नक्की झालेलं आहे. तुम्हाला फक्त साहस दाखवायचं आहे आणि तुमचं जे काही काम करताय त्यात लक्ष केंद्रित करून ते कसं पूर्ण करता येईल ह्याकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर तुमची सगळी कामं व्यवस्थित पूर्ण तुम्ही करू शकाल आणि तुम्हाला त्यात यश मिळेल, आनंद मिळेल. सन कार्ड म्हणजे सगळ्या गोष्टी नीट होतील. हा जो अहंकाराचा जो इथे ही जी अडचण आहे ती येणार नाही, कारण तुम्हाला ह्याबद्दल तुमच्याकडे ती जाणीव आहे की आपल्याला ह्या गोष्टीची नेहमीच आठवण करून द्यायची आहे स्वतःला, की हे जे काम आहे ते ईश्वरी कृपेने होते, हे काम ईश्वरी कृपेने होते, असं सतत तुम्ही स्वतःला मध्ये मध्ये सांगा. म्हणजे हे कार्ड, अशा प्रकारचं कार्ड आपल्याला त्रासदायक ठरू शकणार नाही. तर एक मोर जसा सगळ्यांना आवडतो त्याप्रमाणे तुमचं कार्य सगळ्यांना आवडेल. त्याचा मीच खूप सुंदर दिसतो हा जो त्याचा अहंकार आहे तो तुम्हाला बाधा ठरणार नाही. व्हॅली, तुम्हाला साहस दाखवायचं आहे, तुमच्याकडे ती ताकद आहे, तिचा उपयोग करायचा आहे हे साहस दाखवायला. टेंट, जसं मी म्हटलं की हे जे एकटेपण आहे ते टेम्पररी सिच्युएशन, म्हणजे टेंटचं कार्ड सांगताय हे तात्पुरतं आहे. तुमचं ध्येय पूर्ण व्हावं ही एक हा चांगला हेतूच त्यामागे आहे. तो हेतू तुम्ही पूर्ण केल्यावर तुमचं एकटेपण दूर होणार आहे, तुम्हाला लोकांचं भरपूर प्रेम मिळणार आहे. Staff, you will be taken care of in difficult time. म्हणजे तुम्ही एकटे जरी आत्ता असलात तरी ज्या काही अडचणी तुमच्या ह्या स्थितीत आहेत, ह्या यात्रेमध्ये आहेत, त्यात तुमची काळजी परमेश्वर स्वतः घेणार आहे. टार्गेट, गोल ओरिएंटेड पर्सन आणि खाली ते कार्ड आहे सनचं. म्हणजे हेच मगाशपासून मी तुम्हाला हेच सांगते की तुम्हाला लक्ष केंद्रित करून तुमचं जे काही काम आहे आत्ता ह्या घडीला तुम्ही ज्या गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या साध्य करायचं हे तुमचं ध्येय आहे. असं तुम्ही छोटी छोटी ध्येय जर पूर्ण केली तर तुम्हाला जे मोठं स्वप्न किंवा तुमची जी एक वेगळी ओळख निर्माण होणार आहे, जी तुम्हाला माहिती झाली आहे पण ती जगाला माहिती करून द्यायची आहे. ती त्याकरिता तुम्हाला ही छोटी छोटी ध्येय पूर्ण करायची आहेत. ह्यातूनच तुमची प्रगती होईल आणि यश तुम्हाला सहज प्राप्त होईल. हे होतं तुमचं रीडिंग. ह्याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.